श्री स्वामी समर्थ. नववर्षाच्या या पहिल्या दिवशी म्हणजे नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करणार आहोत. या दिवशी विजयाचे प्रतीक म्हणून घराच्या अंगणात गुढी उभारली जाते. गुढीला शक्यतो कोरी नवी किंवा न धुतलेली वापरलेली साडी, न वापरलेली साडी ही नेसवावी. कुणी आपल्याला ओटीमध्ये दिलेली साडी वगैरे नेसवू नये. खरं तर गुढी उभारण्यासाठी कोणताही मुहूर्त वगैरे बघण्याची गरज नाही. सकाळी सकाळी जेव्हा सूर्य उदय होतो त्यावेळेस शक्य नाही झालं तर सकाळी जोपर्यंत कोवळं ऊन आहे तोपर्यंत तुम्ही गुढी उभारू शकता. कारण ज्या सूर्यकिरणांपासून येणाऱ्या प्रजापती लहरी असतात, जी सात्विक ऊर्जा असते ती जमिनीपासूनसुद्धा आपल्याला मिळते. ती सात्विक ऊर्जा गुढीवर ठेवलेला जो पालथा ठेवलेला तांब्या असतो तो तांब्या ती सगळी ऊर्जा खेचून घेतो. म्हणून सकाळच्या वेळेस उगवत्या सूर्यासोबत गुढी उभी करायची असते. दिवसभर ती सात्विक ऊर्जा, त्या प्रजापती लहरी, तो तांब्या, कलश आपल्यामध्ये ऊर्जा खेचून ठेवतो. त्यानंतर संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर गुढी उतरवायची असते. गुढी उतरवल्यानंतर ज्या तांब्यातून प्रजापती लहरी, सात्विक लहरी खेचून घेतलेल्या आहेत त्यामध्ये आपल्या घरातील एखादं साठवणीतील धान्य ठेवायचं. गुढीपाडव्याच्या दिवशी रात्रभर ते तसंच ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान झाल्यानंतर जे साठवणीतलं धान्य आहे त्याच्यामध्ये ते टाकायचं. यामुळे घरात धान्याची भरभराट होते. गुढीला नेसवण्यासाठी तुम्ही केशरी, लाल, पिवळा, हिरवा या रंगाची साडी नेसू शकता. परंतु चुकूनही तुम्ही गुढीला पांढऱ्या किंवा काळ्या रंगाची साडी ही घालायची नाही आहे. तुम्हास ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच ही माहिती आवडल्यास माहिती शेअर देखील करा. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. तसेच आपण कोणत्या शहरातून, कोणत्या गावातून हा व्हिडिओ बघत आहात ते देखील कमेंट करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.